नमस्कार, डबल अकॅडमी पुणेमध्ये आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा अंतर्गत म्हणजेच I C D S हा जो विषय आहे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या विषयाची अंतर्गत विषयाची I C D S जो टॉपिक आहे ज्याच्यामध्ये तीस प्रश्न तुम्हाला येणार आहेत, एकूण साठ गुण, म्हणजे हे साठ गुण पैकी जर साठ तुम्हाला मिळाले तर तुमचं फिक्स सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. लक्षात ठेवा, I C D S हा एक साधा सुद्धा विषय नाही आहे. या विषयाचं बाहेर मटेरियल तुम्हाला कुठेही उपलब्ध नाही आहे, बाहेर कुठेही तुम्हाला व्यवस्थितपणे क्लासेस उपलब्ध नाही आहेत. तर या ठिकाणी डबल अकॅडमी तर्फे हे I C D S चे कोणते टॉपिक तुम्हाला अभ्यास करायचे आहे याची ही यादी मी या ठिकाणी घेऊन आलेला आहे. अ, ज्यांना या ठिकाणी हे पुस्तकं पाहिजे असतील हे तुम्ही घरपोच मागवू शकता किंवा आपली स्पेशल I C D S ची सुद्धा बॅच उपलब्ध आहे किंवा सर्व विषयाची बॅच सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. तर हे कोणते टॉपिक आहेत, कोणते घटक आहेत, या घटकांची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट की जुन्या काळामध्ये म्हणजे दोन हजार तेवीस इतिहास झाला, इतिहासामध्ये जे I C D S चे टॉपिक आणि जे इझी इझी प्रश्न विचारले जात होते तसा पद्धतीचे प्रश्न आता या ठिकाणी येणार नाही. आता प्रश्नाची काठिण्य पातळी ही वाढलेली असणार आहे, लक्षात ठेवा. कारण की दहा वर्षाचा पेपर, त्यावेळेस जे पेपर झाले होते ते दहावी पासवर झाले होते आणि आता जो पेपर आहे हा जो पेपर आहे हा पूर्ण ग्रॅज्युएशनवर असणार आहे. त्यामुळे साहजिकच प्रश्नाची काठिण्य पातळी या ठिकाणी वाढलेली आहे. त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यांना वाटत असेल की आमचा अभ्यास झालेला आहे तर काही हरकत नाही, तुमची त्या लेवलची अजून जी वाढवली नसेल अभ्यासाची लेवल तर ती लेवल वाढवा. आणि तुम्हाला सांगितलंच आहे की या ठिकाणी साधारणतः अडीचशे तीनशे जागा या ठिकाणी निघत आहेत. तीनशे जागा निघणार आहेत. तीनशे भागीला जर छत्तीस जिल्हे केले तर आठ जागा एका जिल्ह्यासाठी, सात आठ जागा एका जिल्ह्यासाठी येणार आहेत. काही जिल्ह्यासाठी बारा तेरा जागा येतील, काही जिल्ह्यात तर चार जागा किंवा पाचच असतील. म्हणजे एका कास्टसाठी एक जागा. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर तुमचं सिलेक्शन व्हायचं असेल तर तुम्हाला एका जिल्ह्यामध्ये एक जागा आहे, म्हणजे तुम्हाला टॉप करायचं आहे. तुम्हाला जर टॉप करायचं असेल तर एकशे तीस एकशे चाळीसच्या वर तुम्हाला मार्क असणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुमचं सिलेक्शन होणार नाही. कारण की तुम्हाला माहित आहे एका कास्टच्या आठ दहा जरी महिला असतील तर त्यामध्ये एकशे तीस चाळीस त्या ठिकाणी मार्क मिळवतात. दुसरा महत्वाची गोष्ट अशी आहे की पहिल्या काळात माहीत पडत नव्हतं की जाहिरात कधी येते. आता सगळ्या लोकांना गेले तीन वर्षाले अभ्यास सगळ्यांनी सुरू केलेला आहे. तुम्ही जर अजून केला नसेल तर तुम्हाला त्या लेवलपर्यंत पोहोचायचं आहे, तुम्ही सुद्धा अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी डबल अकॅडमीची आपली ऑनलाईन लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे एक तारखेला. काही जणांना उशीर झाला असेल व्हिडिओ पाहण्यासाठी, काही हरकत नाही, तुम्ही अजूनही जॉईन करू शकता, कारण की आपल्या लेक्चरमध्ये लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर उपलब्ध आहेत मागचे, जे तुम्ही आता सुद्धा पाहू शकता. तिसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी की ज्यांना खरंच एकाच प्रयत्नात यश मिळवायचं आहे, तुमचं अजूनही अभ्यासाला सुरुवात झालेली नाही किंवा कदाचित तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही आता सुद्धा सुरुवात करू शकता. तीन वर्षाचा अभ्यास तुम्ही एका वर्षात सुद्धा, सहा महिन्यात सुद्धा करू शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला पर्सनल गायडन्स तुम्हाला लागणार आहे.
बिना कोचचं या ठिकाणी तुम्ही एकदम फास्टमध्ये लवकरात लवकर तिथं पोहोचू शकत नाही. ज्या दुसऱ्यांनी चुका केलेल्या आहेत त्या चुका तुम्हाला करायचं नाही. अशी पर्सनल मेंटरशिप, पर्सनल गायडन्सची बॅच ज्यामध्ये टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सगळ्या तुम्हाला प्रोव्हाइड तर होणारच आहे, परंतु तुमचे पेपर चेक केले जाणार, तुम्हाला अभ्यासक्रम दिला जाणार, तुमचं अभ्यासाचं नियोजन, तुमचं पेपर सोडवण्याचं नियोजन, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यात आहे. त्याची चौकशी तुम्ही हा जो नंबर आहे याच्यावर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ याच्यावर कॉल करून तुम्ही मेंटरशिप बॅच माहिती पाठवा म्हणून तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, विचारू शकता. बाकी ज्यांना अभ्यास झालेला आहे, ज्यांचं त्या ठिकाणी नसेल ते रेग्युलर बॅच सुद्धा जॉईन करू शकतात. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत I C D S महत्वाचे टॉपिक्स. तर या ठिकाणी सर्वात महत्वाचा टॉपिक आहे अंगणवाडीचा इतिहास आणि अंगणवाडीचे कार्य. कशी अंगणवाडी आली, कशा प्रकारे तिचा विकास झाला, बाल मंदिरे कसे आले, गिजूभाई बधिका कोण होते, मॉन्टेसरी कशी आली, ह्या सगळ्या गोष्टी, अंगणवाडीचे कार्य, अंगणवाडी बांधकाम निधी, अंगणवाडी दत्तक धोरण, अशा भरपूर गोष्टी आहेत तिच्या तुम्हाला या परीक्षेमध्ये काय विचारले जातात. नंतर तुम्हाला अंगणवाडीच्या सुपरवायझर मध्ये आरोग्य शिक्षणासंबंधी तुम्हाला प्रश्न विचारले जातात, पोषण आहारासंबंधी तुम्हाला प्रश्न विचारले जातात, ज्याच्यामध्ये सुपोषण कशाला म्हणतात, कुपोषण कशाला म्हणतात, सॅम बालक म्हणजे काय, मॅम बालक म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी काय विचारले जातात. तसंच प्रथिन, कर्बोदक, स्निग्ध पदार्थ, भरपूर सिलेबस मोठा आहे. I C D S चा नवीन अभ्यासक्रमानुसार, जुन्या अभ्यासक्रमानुसार दोन चार चॅप्टर वाचले म्हणजे नाही, विचार करा, कारण की पॅटर्न बदललाय, अभ्यासक्रम बदललाय, दहावी कुठं आणि ग्रॅज्युएशन कुठं, लेवल बदललेली आहे, लेवल मध्ये खूप गॅप आहे. त्या दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास पाहिजे. कोणताही क्लास जर तुम्हाला निवडायचा असेल तर अगोदर विचार करा की नेमकं तुम्हाला काय पाहिजे, किती लेवल तुमची येऊ शकेल. तुम्ही आता समजू नका की दहावीवरचे पेपर आहे, आता ग्रॅज्युएशन आहे आणि त्या लेवलचा तुमचा अभ्यास असला पाहिजे, हार्ड अभ्यास असला पाहिजे तरच सिलेक्शन होईल, नाहीतर अंतर्गत अंतर्गत म्हणून म्हणून इझी येणार नाही. नंतर या ठिकाणी पोषण, पोषणामध्ये तुम्हाला काय काय पाहिजे, जीवनसत्व पाहिजे, खनिज पाहिजे, क्षार पाहिजे. जीवनसत्वाचे प्रकार अ, ब, क, ड, ई. अ जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो, ब मुळे कोणता रोग होतो, क मुळे कोणता रोग होतो, ड मुळे कोणता रोग होतो. तसंच या ठिकाणी प्रोटीन म्हणजे काय, प्रोटीनचे प्रकार काय असतात, स्निग्ध पदार्थ म्हणजे काय, फॅट म्हणजे काय. तुम्हाला माहित आहे तुम्ही नेहमी सॅम मॅम बालकांना प्रोटीन देता मोजून दहा ग्राम, वीस ग्राम, तीस ग्राम जे काय असेल ते, बालकांना दहा ते पंधरा ग्राम प्रोटीन दिलं पाहिजे. गर्भवती महिलेला तुम्हाला प्रश्न विचारतो की तीस ग्राम प्रोटीन त्यांना दिलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी त्या आहेत. नंतर लहान मुलांसंबंधी त्यांचं मेंटल हेल्थचा तुम्हाला थोडाफार अभ्यास करायचा आहे, स्वच्छता आणि व्यवस्थापन या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर खूप सारे तीस टॉपिक जवळपास या ठिकाणी आहे. या तिसरी टॉपिकचा जर अभ्यास झाला तर तुमची पोस्ट कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला I C D S मध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाल्याशिवाय राहणार नाही.
नंतर या ठिकाणी तुम्हाला मानवी शरीरासंबंधी प्रश्न येऊ शकतात. सर्वात मोठा हाड कोणतं, सर्वात लहान हाड कोणतं, माणसाच्या कवटीत किती हाड आहेत, एका हातात किती हाड आहेत, तीस हाडे असतात, दुसऱ्या हातात तीस, ऋतिक रोशनच्या बत्तीस हाडे आहेत, कारण की त्याला एक अंगठा शिल्लक आहे, तर दोन अंगठे असतात, दोन हाडं असतात. नंतर या ठिकाणी तुमचं पचन संस्था म्हणजे काय, जठर काय, जठर असते, अन्ननलिका किती फूट लांबीची असते, जठर काय, स्वादुपिंड काय, एच आकाराचं, जे आकाराचं कोणता अवयव असतो, जठर असतो, एच आकाराची थायरॉइड ग्रंथी असते, नाक, तोंड, तुमचा मेंदू काय, लहान मेंदू, छोटा मेंदू, मोठा मेंदू. नंतर मानवी प्रजनन संस्था या ठिकाणी तुम्हाला डिलिव्हरी आणि प्रेग्नन्सी संबंधित असते. इस्ट्रोजन काय, प्रोजेस्ट्रॉन काय, गर्भाशय काय, ग्रीवा काय, बाळाची नाळ काय, प्लेसेंटा काय, प्रिव्हिया काय, हे सगळं तुम्हाला विचारलं जातं. नंतर या ठिकाणी उत्सर्जन संस्था काय, किडनी म्हणजे काय, किडनी फेलियर कशाला म्हणतात, रक्तभिसरण, लाल रक्त कशात असतं, ऑक्सिजन युक्त, डी ऑक्सिजन युक्त, सगळं तुम्हाला अभ्यास करायचा. नंतर या ठिकाणी ग्रंथी आणि संप्रेरक, तुम्हाला सगळ्या ग्रंथी, तुम्हाला सगळे संप्रेरक जसं की इस्ट्रोजन असेल, प्रोजेस्ट्रॉन असेल, ऑक्सिटॉक्सिन असेल, तर अशा सगळ्यांचा अभ्यास तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. नंतर जंतू संसर्ग, तसंच प्राथमिक आरोग्य केंद्र रचना, या ठिकाणी तुम्हाला पीएससी जी असते, पीएससी बद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, कारण की तुमचा त्यांचा नेहमीचा संबंध असतो. नंतर या ठिकाणी जंतू संसर्ग, इन्फेक्शन कशा कशामुळे होते, जंतूचा संसर्ग पाण्यामुळे होतो, पाण्यामुळे जंतू पसरतात, हवेमुळे पसरतात, डासामुळे पसरतात, माशीमुळे पसरतात, पिसवामुळे पसरतात, उंदरामुळे पसरतात. तर कोणता रोग कोणत्या रोगाच्या पसरणाऱ्यामुळे होतात, अरे एवढंच काय तर डुकरामुळे सुद्धा जंतू पसरतात स्वाईन फ्लूचे. तर असं सगळं तुम्हाला अभ्यास आहे. नंतर लसीकरण, लसीकरणामध्ये सर्वात महत्वाचं की कोणत्या लसी येतात, किती लसी येतात, किती मिली दिली जाते, डाव्या दंडात दिली जाते, उजव्या दंडात दिली जाते, उभी दिली जाते, आडवी दिली जाते, दहा अंश कोण, तीस अंश कोण, एवढेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात लसीचे, की लस किती टेम्परेचर मध्ये ठेवायची, शीत साखळी म्हणजे काय, अशा सगळ्या प्रकारचा अभ्यास तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. नंतर पुढचा घटक आहे साथीचे आजार कोणकोणते आहेत, गॅस्ट्रो, कॉलरा, टायफॉइड, झिका बिका. तसंच या ठिकाणी असांसर्गिक आजार जसं की डायबिटीस, कॅन्सर, त्यांचे प्रकार, तोंडाच्या कॅन्सरला काय म्हणतात, स्तनाच्या कॅन्सरला काय म्हणतात, असं सगळं. नियंत्रण निर्मूलन कार्यक्रमाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन, ज्याच्यामध्ये लसीकरण, स्वच्छता येते, प्रथमोपचार, संदर्भ सेवा, तुम्ही लहान मुलांना सांभाळता त्या ठिकाणी प्रथमोपचार, एखाद्याला आकडी आली तर काय करणार, फिट आले तर काय करणार, चक्कर येऊन पडली तर काय प्रथमोपचार करणार, हे सगळं तुम्हाला अभ्यासायचं आहे. बाल आरोग्य शुश्रूषा, तुमच्याकडे लहान मुलं असतात तर त्यांची कशी काळजी तुम्ही घेऊ शकता, लहान मुलांना कोणते रोग होतात, कोणते आजार होतात, कोणतं औषध द्यायचं, सगळं तुम्हाला माहिती पाहिजे, कारण की तुम्ही आरोग्य शिक्षण सुद्धा देत असता. तर हे सगळे नोट्स तयार केलेले आहेत आपल्या बॅचमध्ये, ते सगळे टॉपिक आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी घेत असतो. प्रसविका आणि प्रसूती संबंधी नियोजन, प्रेग्नन्सी असेल, प्रेग्नन्सी मध्ये काय काय केलं जातं, कसं केलं जातं, काय पद्धती असते, ऑक्सिटॉक्सिन काय, बाथ टब काय, ते जर बाळ निघत असेल तर ब्रीच प्रेझेंटेशन म्हणजे काय, सगळं तुम्हाला या ठिकाणी अभ्यास त्या ठिकाणी आहे.
नंतर आरोग्याचं केंद्र व्यवस्थापन कसं केलं जातं, इंजेक्शनचे प्रकार कोणकोणते आहेत, दूरध्वनी क्रमांक कोणत्या, टाकाऊ वस्तू कोणत्या कलरची वस्तू कशा टाकायची ते सुद्धा आहे. नंतर तुम्हाला लोकसंख्येची माहिती, कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्या किती आहे, माता मृत्यू दर किती, बाल मृत्यू दर किती, घनता किती, साक्षरता किती, लहान बाळाचं बाल मृत्यूचं प्रमाण किती किंवा बाललिंग गुणोत्तर कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात किती आहे, सगळं माहिती असते. आयुष पद्धती कोणकोणत्या आहे, डास, त्यांचं जीवनचक्र, अंगणवाडी संबंधित महत्वाच्या योजना, तसंच सरकारच्या महत्वाच्या योजना, महिला बाल विकासासंबंधी जसं की भाग्यश्री योजना असेल, जनधन योजना असेल, तसं बेटी बचाव योजना असेल, सुकन्या असेल, अमृत, तसंच या ठिकाणी उज्ज्वला योजना असू द्या, अजून प्रधानमंत्री मातृत्व योजना असेल, तुमचं एम सी पी कार्ड योजना असू द्या. नंतर अंगणवाडीशी संबंधित महत्वाचे दिन विशेष, स्तनपान दिन कशाला म्हणतात, स्तनपान सप्ताह कशाला म्हणतात, I C D S कशाला म्हणतात, बालक दिन कशाला म्हणतात, आरोग्य दिन कशाला म्हणतात, कॅन्सर दिवस, तंबाखू दिवस असे दिवस पाठ पाहिजेत. महत्वाच्या संघटना, डब्ल्यू एच ओ कशाला म्हणतात, युनिसेफ कशाला म्हणतात, असं सगळं. आरोग्यविषयक धोरणं कोणकोणत्या राबवलेले आहेत, महिलांचे बालकांचे धोरणं कधी राबवलेले आहेत, महिला बालकांच्या संबंधी कोणते आयोग आहेत, त्यांची स्थापना कधी झाली, महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, त्यांचं पेपर कोणता आहे, त्यांचं वृत्तपत्र कोणतं आहे, असं सगळं तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तसंच लोकसंख्या धोरण कोणकोणते आहेत, आतापर्यंत भारतातले महत्वाचे लोकसंख्या धोरण तुम्हाला माहिती आहे, हम दो हमारे दो एकोणीसशे शहात्तरचं धोरण इंदिराबाईचं, नंतर दोन हजारचं धोरण आलं. तर हे सगळ्या धोरणाबद्दल सगळी माहिती, सगळा अभ्यास, सगळ्या नोट्स याच्याशी संबंधित पाच हजार एमसीक्यू सुद्धा आपण तयार केलेले आहेत. किती, फाईव्ह थाउजंड एमसीक्यू सुद्धा आयसीडी चे तयार केलेले आहेत. हे सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. आशा करतो या ठिकाणी हे सर्व टॉपिकची तुमची तयारी झाली असेल, किंवा जर झाली नसेल तर या टॉपिक शिवाय तुम्हाला प्रश्न येणार नाहीत. आणि तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर एवढे सगळे टॉपिक जर झाले असतील तुमचे शिकवणं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळणार. अन्यथा जर कोणी तुम्हाला एवढे टॉपिक शिकवत नसेल तर समजून चला तुम्हाला नुसतं वरवर शिकवलं जात आहे आणि शेवटी मग तुमच्या हाती काही लागणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी काय दक्ष राहायचं आहे. Thank you, धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांनी बॅच अजून जॉईन केली नाही त्यांनी बॅच जॉईन करा. धन्यवाद.